अध्यक्ष महोदय, मी लोकांना शब्द दिला होता की माझा जीव जरी द्यायला लागला, माझं कुटुंब जरी बलिदान करायला लागलं तरी देईल, तुम्हाला तुमचं घर देईल. अध्यक्ष महोदय, ते पूर्ण करण्यासाठी आघाडी सरकारमध्ये मी असताना, तुम्ही नव्हते, मी असताना मुख्यमंत्र्याकडे अनेक वेळा पाय पड पाया पडलो, रडलो. अध्यक्ष महोदय, लोकांना शब्द देण्याचा पूर्ण करण्यासाठी, मुख्यमंत्र्याला जाग येण्यासाठी माझं बसलेलं पोरगं आहे तिथे, त्या पोराला जाळायला काढलं. अध्यक्ष महोदय, वर्षा बंगल्यामध्ये मी माझं असं स्वतःचं पोरगं जाळायला काढलं. लोकांना दिलेला शब्द आहे. प्रभू रामचंद्राच्या चरणावरती नतमस्तक होऊन लोकांनी प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण उचलून दिलेलं आहे. एक वचनी रामानो, एक वचनी राम, या वचनाचं आपल्याला जागून ठेवलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि म्हणून लोकांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी अध्यक्ष महोदय अनेक वेळा रडलो, काय नाही झालं. त्याच वेळी नगरविकास मंत्री असताना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, मामा घाबरू नकोस, तुझ्या लोकांना घर देणार. अध्यक्ष महोदय, ज्या झोपडपट्टीबद्दल बोलत होते त्या झोपडपट्टीचे सांगतो, यांच्या पाया पडून झालं पण मिळाली नाही घरं. त्याच लोकांना ज्यांच्या घरावर पाणी जात होतं, ज्यांची मुलं बाळ वाहून जात होती, पुऱ्या देशाने पाहिलेलं आहे, देशाचे पंतप्रधान इथं आले होते, त्याही लोकांनी पाहिलेलं आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, तीन हजार दोनशे घरं द्यायचं काम आपल्या महायुती सरकारने आदरणीय पूर्वीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कारकिर्दीत पूर्ण करून दिलेलं आहे. हा झोपडपट्टीवासियांबद्दल असणारं प्रेम, असणारी श्रद्धा हे त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि फक्त झोपडपट्टी झोपडपट्टी झोपडपट्टी, मी आपल्याला सांगितलं की माझ्या आजोबा आणि वडील सांगायचे की दिव्याखाली अंधार आहे. अध्यक्ष महोदय, अख्ख्या महाराष्ट्रातल्या नदींचं नाव घेतलं, अख्ख्या महाराष्ट्रातल्या, जास्तीत जास्त पुण्यावरती का बोलले मला माहीत नाहीये, का बोलले मला माहीत नाही. मी मामा आहे बोलू शकतो, बाळाबाई मी मामा आहे त्यामुळे भाच्याबद्दल बोलू शकतो. होऊ शकतं की पुण्यात काय सासरवाडी शोधत असतील म्हणून पुण्याच्या नदी जास्त बघितल्यात काय. अध्यक्ष महोदय, दिव्याखाली अंधार, संपूर्ण सर्व नद्यांची नावं घेतली, पण अध्यक्ष महोदय मिठी नदीचं नाव नाही घेतलं. मिठी नदी तर घराबसून जाते, माझ्याही घराबसून आणि त्यांच्याही घराबसून जाते. मिठी नदीबद्दल नाही बोलले की मिठी नदीबद्दल रुंदीकरण झालं पाहिजे, सुशोभीकरण झालं पाहिजे, मिठी नदी चांगली झाली पाहिजे, एकही शब्द बोलले नाहीये. आणि म्हणून मिठी नदीबद्दल का नाही बोलले हे जे सांगतायत ना, नाले सफा सफाईमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, झालाय ना अध्यक्ष महोदय, न्यायालयाने दाखवून दिलं ना. Dino Morea कोण आहे?
कोण आहे Dino Morea? कोण आहे तो कदम? सांगा सभागृहाला. भ्रष्टाचार झाला ना, तुम्हीच सांगता ना, तुम्हीच सांगा Dino Morea कोण आहे, कदम कोण आहे, सांगा, सांगा न्यायालयात, सांगा सभागृहासमोर. येऊ द्या सभागृहात. मिठी नदीमधील भ्रष्टाचारामध्ये गेलेला Dino Morea हा कुठं आहे, कुणाचा आहे? दस साहेबांच्या भाषेत सांगायचं असेल तर त्याचा मोठा अक्का कोण आहे हे सभागृहाला कळू द्या, कळू द्या सभागृहाला.